जय महाराष्ट्र. मी शकील सय्यद, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हाप्रमुख, माजी नगरसेवक, इस्लामपूर. आज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. 2 दिवसापासून या शहरामध्ये शास्तीकर माफ झाल्याचा आनंद उत्सव साजरा करण्यात आला, परंतु मुळात ज्यांनी आनंद उत्सव साजरा केला किंवा ज्यांनी शास्तीकर माफ झाला असं सांगितलं त्यांना मुळात शास्तीकर हा काय आहे आणि शासनानं कशासाठी तो लागू केला हेच कळालेलं दिसत नाही. या ठिकाणी मी काही त्या दोन्ही नेत्यांच्यावर टीका करणार नाही, कारण दोन्ही ज्येष्ठ नेते आहेत, दोन्ही मला आदरणीय आहेत, त्यामुळे मला टीका करायची नाही. परंतु दिशाभूल जी मालमत्ताधारकांची होते त्यामुळे मालमत्ताधारकांना सावध करणं हे मी माझं कर्तव्य म्हणून आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी मी आलोय. महाराष्ट्र शासनानं नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, याचे संकलित कराची वसुली व्हावी म्हणून या ठिकाणी या संकलित करावर तो 31 मार्च पूर्वी भरला जावा आणि नगरपालिकेचं उत्पन्न वाढावं म्हणून 2% व्याजदराची आकारणी केलेली आहे. ही चुकीच्या पद्धतीने 2%ची व्याजाची आकारणी झालेली आहे, कारण प्रत्येक महिन्याला 2% म्हणजे वर्षाला 24% व्याजाची आकारणी ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. हा पहिला शास्तीकर. आणि दुसरा जो शास्ती म्हणजे दंडात्मक कारवाई, दुसरा जो शास्तीकर आहे तो विनापरवाना बांधकाम घेऊन ज्यांनी बांधकाम केलेलं आहे त्यांच्यासाठी तो शास्तीकर वेगळा लावलेला आहे. त्यामध्ये सुद्धा 3 टप्पे ठेवलेले आहेत. ज्यांनी परवाना घेऊन बांधकाम केलंय परंतु परवानापेक्षा जास्त बांधकाम केलंय त्यांच्यावर सुद्धा शास्तीकराची आकारणी यामध्ये केलेली आहे. आणि शास्तीकरामध्ये सूट देताना सुद्धा 600 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांचं बांधकाम आहे अशा लोकांना कोणताही शास्तीकर लावू नये असे शासनाचा निर्णय आहे. 600 स्क्वेअर फुटापेक्षा ज्यांचं जास्त बांधकाम आहे 1000 स्क्वेअर फुटापर्यंत त्यांना संकलित कराच्या 50% आकारणे शास्तीकर म्हणून लागू करावा असे आदेश आहेत. आणि ज्यांचं बांधकाम 1000 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त आहे त्यांना मात्र संकलित कराच्या दुप्पट आकारणी करावी असे आदेश असल्यामुळं 2023, 24, 25 या सालामध्ये इस्लामपूर नगर परिषदेनं ज्यांच्यावर शास्ती कर आकारला त्याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही अनेक आंदोलनं केली.
त्या ठिकाणी शंखध्वनी केला, ढोल बजाव आंदोलन केलं आणि या पालिकेला, आपल्या इस्लामपूर नगरपालिकेला शासनाच्या GRची अंमलबजावणी करण्यास आम्ही भाग पाडलं आणि खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे. ज्या वेळेला या शासनानं नगरपालिकेच्या माध्यमातून ही GRची अंमलबजावणी केली त्यावेळेला जवळजवळ 600 स्क्वेअर फुटामध्ये असणारी घरात ज्यांची मालमत्ता धारक आहेत अशी 1200 लोकांची संख्या निघाली आणि या 1200 मालमत्ता धारकांना आम्ही 700 स्क्वेअर फुटापर्यंत पूर्ण शास्तीकर माफ असल्यामुळं त्या GRची अंमलबजावणी त्यांनी केल्यामुळं या 1200 लोकांना त्याचा फायदा घेता आला. हे शिवसेनेचं खरं यश आहे. ज्यांनी 600 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त बांधलेलं होतं त्यांना सुद्धा 100% लागलेले होती, त्यांना 50%चा लाभ घेता आला. आणि 1000 स्क्वेअर फुटापासून ज्यांचं 1000 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त बांधकाम आहे त्यांच्यासाठी मात्र आम्ही अखंड लढा चालू ठेवून त्या ठिकाणी आम्ही नगर परिषदेकडे त्यावेळेला मागणी केलेली होती की हा शास्तीकर ज्या वेळेला लागू झाला त्यावेळेला पिंपरी चिंचवड महापालिकेचा तिथल्या पालकमंत्र्यांनी तो पूर्णतः रद्द केला आणि महापालिकेच्या आयुक्तांना 50% तो कर शास्तीकर माफ करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि आपल्या पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना तो अधिकार नाही. त्यामुळं हा प्रस्ताव तुम्ही शासनाकडे पाठवावा, त्याचा पाठपुरावा आम्ही शिवसैनिकाच्या माध्यमातून, शिवसैनिकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू असं आम्ही त्यांच्या त्या ठिकाणी मागणी केलेली होती. आणि जो तुम्ही 2% प्रति महिना शास्ती लावलेला आहे, व्याजदराची दंडाची आकारणी केलेली आहे, कारण जूनमध्ये आपल्याला 31 मार्च अखेरची बिलाचं वाटप होतं आणि तिथून पुढे 90 दिवसामध्ये त्या ठिकाणी जर आम्ही बिल भरलं नाही तर तुम्ही सप्टेंबरपासून या बिलामध्ये जी संकलित कराची रक्कम आहे याच्यावर 2% व्याजाची आकारणी सुरू होते. आणि मालमत्ता धारकांच्या डोक्यात एकच असतं की 31 मार्चपर्यंतचं बिल आहे त्यामुळं मार्चमध्ये भरूया. आणि मार्चमध्ये ज्या वेळेला आमचा मालमत्ता धारक नगरपालिकेमध्ये संकलित कराची रक्कम भरायला जातो त्यावेळेला त्याच्या रकान्यामध्ये 2% म्हणजे 6 महिन्याचं व्याज त्याला भरावं लागतं. आणि हे 24% व्याजदर आज या भारतामध्ये कुठेही कुठल्याही बँकेत नाही, परंतु शासनानं आम्ही भरतोय त्या रकमेवर आम्हाला 24% वार्षिक आकारणी जी केलेली आहे ती रद्द व्हायला पाहिजे, हे बाजूला राहिलेलं आहे. परंतु काल शासनानं जो GR काढलेला आहे 19/5/2025ला त्यामध्ये शास्तीकर माफीचा कुठेही उल्लेख नाही, शास्तीकर माफ केलेला नाही, परंतु 2% रकमेची जी आकारणी आहे हा जो व्याज झालेला आहे, दंडात्मक कारवाई आहे, त्यामध्ये दंडाची रक्कम माफ करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचा त्यामध्ये उल्लेख आहे. ज्या वेळेला थकबाकीदार ही थकबाकी भागवायला नगरपालिकेत जाईल, तो 100% रक्कम ती भागवणार असेल थकीत, तर पालिकेनं तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवायचा आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी 30 दिवसामध्ये निर्णय घेऊन त्यामध्ये जो 2% रकमेची दंडाची रक्कम आहे तो 50% माफ करण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे. आणि जर जिल्हाधिकाऱ्यांना तो 100% माफ करावायचा असेल तर मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी शिफारस करून तो प्रस्ताव नगररचना मंत्रालयाकडे पाठवायचा आहे. अशा पद्धतीचा तो GR आहे. त्यामुळं मालमत्ताधारकांनी, कोणताही मालमत्ताधारकांनी आपली दिशाभूल करून घेऊ नये. कुठलाही त्या ठिकाणी शास्तीकर माफ झालेला नाही. शास्तीकर माफ जो आहे तो GRच्या अंमलबजावणीप्रमाणे 600 स्क्वेअर फुटापर्यंतच आहे आणि 24% व्याज वार्षिक आकारणी जी आहे यामध्ये 50% सूट देण्याचा अधिकार या शासनानं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना आणि सरकारना विनंती करतोय की त्यांनी मालमत्ता धारकांच्यावरचा अन्याय दूर करावा. 24% व्याजाची आकारणी वार्षिक करण्यापेक्षा मार्च नंतर 2% व्याजाची आकारणी वार्षिक करावी आणि शास्तीकराचा पूर्णतः शास्तीकर तुम्ही जरूर घ्या. बिना परवाना बांधकाम केल्यानंतर बांधकाम परवाना घेतला नाही म्हटल्यावर मालमत्ताधारकाची ती चूक आहे, कायदेशीर बाब आहे, परंतु शिक्षा एक वेळा व्हावी, वारंवार होऊ नये. एकदा शिक्षा द्यावी, प्रत्येक वर्षी त्याला तोच तोच शास्तीकर भरायला लागू नये. ज्यांनी विना परवाना बांधकाम केलेलं आहे त्यांच्यासाठी ठराविक रक्कम, मिनिमम रक्कम, कमीत कमी रक्कम एक वेळा त्यांनी शास्तीकर म्हणून घ्यावी आणि त्याचं बांधकाम नियमाकुल करावं, अशी आमची मागणी महाराष्ट्र शासनाकडे आहे. त्याचा पाठपुरावा यापुढं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं करू आणि जनतेला न्याय देण्यासाठी शिवसेना सातत्यानं रस्त्यावर आहे आणि सातत्यानं रस्त्यावर राहील, जनतेसोबत शिवसैनिक राहील, हे या ठिकाणी मी या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.